नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. Deshpande Ayurved मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कडूनिंब या वृक्षाबद्दल माहिती बघणार आहोत. भारतभर आढळणारा हा वृक्ष आहे. आपल्या शरीरासाठी किंवा आपण निरोगी राहण्यासाठी याचा वापर कसा करून घेता येईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. कडूनिंब या वृक्षाची घरगुती औषध म्हणून आपण जेवढी प्रशंसा करू तेवढी कमी आहे, कारण कडूनिंबाचे पंचांग आपण औषधामध्ये वापरू शकतो. पंचांग म्हणजे त्याचे पाचही पार्ट, म्हणजे कडूनिंबाची पानं, फुलं, फळं, कडूनिंबाची मुळं, कडूनिंबाची साल, हे सगळे पार्ट जे आहेत ते आपण औषधामध्ये वापरू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण निरोगी राहण्यासाठी त्याचा फायदा होतो. तर कडूनिंबाचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग जो आहे तो तापावरती आहे. कडूनिंबाची साल जी आहे, साल म्हणजे त्या झाडाची आंतरसाल घ्यायची आहे, वरचा भाग थोडासा काढून टाकायचा आणि आतली साल जी आहे तर ती घेऊन त्याचा एक अष्टमांश जर काढा बनवला तर तो कुठल्याही प्रकारचा ताप असेल तर त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं लागू होतो. साधारणपणे तापासाठी वापरल्या जाणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्याच्यामध्ये कुटकी असेल, गुळवेल असेल, अतिविषा असेल, पित्तपापडा असेल, मुस्ता असेल, अशा वनस्पतींबरोबर कडूनिंबाच्या सालीचा काढा जर घेतला रोज सकाळ संध्याकाळ, काढ्याची जी पद्धत आहे एक अष्टमांश तो उरवायचा पाण्यामध्ये, अशा पद्धतीनं जर तो करून घेतला तर त्याचा तापासाठी खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा वापर होतो. जे तापामध्ये जो आम आपल्या पोटामध्ये साठलेला असतो किंवा तापामध्ये जी भूक मंदावलेली असते तर त्या आमाचं पाचन होऊन भूक चांगली होण्यासाठी कडूनिंबाच्या या सालीचा किंवा या काढ्याचा उपयोग होतो आणि शक्तीसुद्धा वाढण्यासाठी याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. कडूनिंब आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रचंड कडू रसाचा आहे आणि त्यामुळं त्याला कडूनिंब असं नाव पडलेलं आहे. आणि तो काढा घेत असताना त्याच्यामध्ये एक साधारण 3 ग्रॅम ते 5 ग्रॅमपर्यंत मध मिसळून जर काढा घेतला तरीसुद्धा तो उपयोगी पडतो. कडूनिंबाच्या सालीच्या आतला जो गाभा आहे त्याला खोड असं म्हणतात. म्हणजे आंतरसाल जी वापरायची आहे तर त्यामधलं ते खोड घ्यायचं आणि सहाणेवरती उगाळून त्याचं गंध काढायचं. ते काढलेलं गंध जे आहे त्याच्यामध्ये मध मिक्स करायचा आणि तो रोज सकाळ संध्याकाळ थोडीशी खडीसाखर टाकून जर पोटामध्ये घेतला तर शरीरात जी उष्णता असते तर ती निघून जाण्यासाठी ह्याचा उत्तम फायदा होतो. त्याचबरोबर ज्यांच्या अंगामध्ये कडकी आहे, म्हणजे ज्यांना अजिबात भूक लागत नाही, किती खाल्लं तरी तब्येत सुधारत नाही, अशा लोकांसाठी या कडूनिंबाच्या गंधाचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. कडूनिंबाची फुलं जी आहेत तर ती वाळवायची आणि त्याचं एक साधारण 3 ते 5 ग्रॅम चूर्ण कोमट पाण्याबरोबर जर रोज रात्री घेतलं तर पोट साफ होण्यासाठी सुद्धा ह्याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर पचन होतं आणि भूकसुद्धा चांगली वाढण्यासाठी ह्याचा फायदा होतो. कडूनिंबाची पानं जी आहेत ती साधारणपणे शरीरात कुठेही खाज येत असेल तर त्याच्यासाठी त्याचं चूर्ण, पानांचं जे चूर्ण आहे तर ते वापरलं जातं.
पूर्ण अंगावर खाज येत असेल किंवा शीतपित्तासारखा आजार ज्यांना असेल त्यांनी कडुनिंबाची पानं आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये जर टाकून त्याच्याने आंघोळ केली तरीसुद्धा थोडासा उपशय मिळण्यासाठी ह्याचा फायदा होतो. कडुनिंबाच्या पानाचं एक वैशिष्ट्य आहे, तर ते म्हणजे कडुनिंबाची पानं जर दररोज नित्यनेमाने खाल्ली तर भूक लागत नाही असं पूर्वीच्या काळी लोकं म्हणायचे. नाथपंथामधल्या विठामाई ज्या होत्या त्यांनी 12 वर्ष फक्त कडुनिंबाची पानं खाऊन तपश्चर्या केलेली आहे. तर त्याच्या मागं जे शास्त्र आहे तर ते अशा दृष्टीनं पूर्वीच्या काळी प्रचलित होतं. परंतु व्यवहारामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की ज्यांच्या पोटामध्ये आम भरपूर आहे तर त्यांना पाचन होण्यासाठी आणि त्यातून मग भूक वाढण्यासाठी आणि शक्ती येण्यासाठी याचा फायदा होतो. तर हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार ठरतं साधारणपणे. ही कडुनिंबाची पानं जी आहेत तर ती कुठल्याही प्रकारचा व्रण शरीरामध्ये झालेला असेल मग किंवा जखम झालेली असेल तर ती भरून काढण्यासाठी त्याचा फायदा होतो. जंतुनाशक म्हणून ह्याचा वापर जनरली केला जातो आणि कुठल्याही व्रणामध्ये या पानांचा काढा करून जर तो व्रण धुतला आपण तरीसुद्धा तो व्रण किंवा ती जखम भरून येण्यासाठी मदत होते. या काढ्याबरोबरच कडुनिंबाची जी पानं आहेत ती थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटायची पाणी घालून आणि त्याची पेस्ट तयार करायची, थोडंसं मध मिक्स करायचं त्याच्यामध्ये आणि ते जरी व्रणावरती किंवा जखमेवरती लावलं आणि एखादी पट्टी बांधून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत कडुनिंबाच्या पानाच्या रसाने जर तो व्रण धुतला तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा झालेला व्यवहारामध्ये दिसून येतो. कडुनिंबाच्या ज्या बिया असतात तर त्यांच्यापासून एक तेल तयार करतात, त्याला बऱ्याच वेळा निंब तेल असं म्हणून बाजारात ते तेल मिळतं. तर हे तेल जे आहे ते त्वचेवरती जे वेगवेगळे विकार होतात म्हणजे खरूज असेल, नायटा असेल, गजकर्ण असेल किंवा इतर प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारे झालेले त्वचारोग असतील आणि त्याच्यामध्ये येणारी खाज असेल तर त्या ठिकाणी जर हे कडुनिंबाचं तेल लावलं तर ती जखम भरून येण्यासाठी किंवा या वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग बरे होण्यासाठी या कडुनिंबाच्या तेलाचा चांगल्या पद्धतीनं फायदा होत असतो. बऱ्याच वेळेला एखाद्या जागेवरती आपल्याला स्पर्श जाणवत नाही, विशेष करून प्रमेहासारखे जे आजार आहेत त्याच्यामध्ये स्पर्शासहत्व नावाचं एक लक्षण बऱ्याच वेळा व्यवहारामध्ये आढळतं. तर अशा वेळेला कडुनिंबाची पानं जी आहेत ती पूर्णपणे वाळवायची आणि ती एका कढईमध्ये त्याची राख करायची आणि ती राख जर त्या सुप्त झालेल्या जागेवरती आपण जर चोळली तरीसुद्धा तिथं संवेदना निर्माण होण्यासाठी फायदा होतो. असा एक वेगळ्या प्रकारचा उपयोग कडुनिंबाच्या पानाचा आपल्याला करून घेता येतो. हा आतापर्यंत बघितलेला व्यवहारामध्ये आपल्याला वापरता येणारा कडुनिंब आहे, परंतु कडुनिंबाचं एक अजून एक दुर्मिळ असं औषध आपल्याला निसर्गामध्ये सापडतं, ते म्हणजे कडुनिंबाचं झाड थोडंसं मोठं झालं एक 3 ते 4 वर्षांनी प्रत्येक झाडामधून एक थोडासा स्त्राव बाहेर येत असतो, त्याला कडुनिंबाची गंगा असं म्हणतात. तर ते जे कडुनिंबाचं पाणी आहे किंवा ते जे अमृत आहे ते आपण जर पोटामध्ये घेतलं तर वेगवेगळ्या प्रकारचे ताप जे आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते, शरीरातली उष्णता कमी होते, रक्तविकार जे आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे तर ते नाहीसे होण्यासाठी याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. कडुनिंब जे आहे ते साधारणपणे ते झाड जिथं असतं तिथली हवा शुद्ध करत असतं, त्यामुळं ज्या प्रदेशातली हवा शुद्ध नाही आहे किंवा आपल्या आजूबाजूला आपण निरोगी राहावं असं वाटत असेल तर आपल्या घराच्या आजूबाजूला आपण झाड लावलं पाहिजे. म्हणजे झाड तर वेगवेगळ्या पद्धतीची जे झाडांची लागवड आहे तर ती प्रत्येकाने केलीच पाहिजे. म्हणजे आपण वनस्पतींचा वापर बघतोय, वनस्पती आपण वापरत असतो, परंतु निसर्ग जोपासण्यासाठी आणि निसर्ग वाढीसाठी आपल्याला प्रत्येकाला एखादं झाड लावणं गरजेचं आहे आणि त्या झाडामधले तुमचं चॉईस ऑफ ड्रग जे आहे ते कडूनिंब असू शकतं. त्यामुळे कडूनिंबाचं झाड लावा, त्याच्यापासून मिळणारी शुद्ध हवा घ्या आणि निरोगी राहा. नमस्कार.